नमस्कार. राग किंवा तत्सम कारणातून शिव्या बाहेर पडल्या तर त्यात आई आणि बहिणीचा कुठलाही दोष नसताना शिवीगाळ करून अर्वाच्य शब्द वापरले जातात. स्त्रीदेहाचा आणि एकंदरच स्त्रियांचा अपमान केला जातो. यामुळे शिव्या देणाऱ्या व्यक्तीने शिव्या देताना आई, बहीण आणि मुलीला आठवलं पाहिजे असा विचार एका गावाने केला. नेवासा तालुक्यातील सौंदाळा या गावात नुकताच आता शिव्या देण्यावर बंदी घालण्यात आली आहे. या गावात शिवीगाळ करण्यास बंदी घालण्यात आली आहे असा ठराव ग्रामसभेने घेतला. तरीही जो शिव्या देईल त्याच्यावर दंडात्मक कारवाई ग्रामपंचायतीकडून करण्यात येणार आहे. सौंदाळा येथे ग्रामसभेत गावातील महिला आणि पुरुषांनी यापुढे शिव्या द्यायच्या नाहीत असा ठराव झाला. शिव्या दिला तर पाचशे रुपये दंड सक्तीने आकारण्यात येईल. यासाठी सौंदाळा ग्रामसभेत शिव्या देण्यावर बंदी घालायच्या ठरावाची सूचना सरपंच शरद आरगडे यांनी मांडली आणि त्यांना गणेश आरगडे यांनी अनुमोदन दिले. पाचशे रुपये दंडाच्या भीतीने आता गावातील लोकांनी काहीही बोलताना जबान संभाल के किंवा जरा तोंड सांभाळूनच बोलावे लागेल असे मत ग्रामस्थांनी व्यक्त केले. याचसोबत हा निर्णय महिलांच्या अस्मितेचा सन्मान असून सांस्कृतिक देवाणघेवाण आता अधिक सुसंस्कृत पद्धतीने होईल आणि पर्यायाने भांडणातून निर्माण होणारे विपर्यास टळून गावात अधिक शांती नांदेल असंही सांगण्यात येत आहे.